भिवंडीत वेठबिगारीचा पर्दाफाश झालाय. तालुक्यातील अनेक वीटभट्टी मालक तालुक्यासह ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील आदिवासी मजुरांची पिळवणूक करत असल्याचं धक्कादायक वास्तव उघड झालंय. वारंवार येणाऱ्या वेठबिगारीच्या तक्रारीची दखल घेत श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक पंडित यांनी शासकीय अधिकारी आणि पोलिसांसह तालुक्यातील मैंदे गावातील वीटभट्टीवर छापा मारला. त्या वीटभट्टीवर राबणाऱ्या तब्बल बावीस मजुरांची सुटका केली आहे. पाहूया कशी सुरू होती ही पिळवणूक आणि काय आहे या मजुरांची व्यथा, याविषयीचा सविस्तर रिपोर्ट.
भिवंडीच्या खांडपे परिसरातील ही वीटभट्टी. या वीटभट्टीत एक दोन नव्हे तर तब्बल बारा आदिवासी कुटुंबाकडून वेठबिगारी करून घेतली जात होती. सक्त मजुरीची शिक्षा भोगणाऱ्या एखाद्या कैद्याप्रमाणे त्यांच्या आयुष्याचा एक एक दिवस जात होता. दिवस उगवताच त्यांना कामाला जुंपलं जायचं आणि मावळला तरी त्यांची सुट्टी व्हायची नाही, कारण त्यांनी आगाऊ घेतलेली रक्कम मालकाच्या लेखी कधीच फिटायचीच नाही.
संध्याकाळचे सहा वाजता सात वाजेपर्यंत काम करायला लागतो. दुसरे दिवस परत कामाला ना. आठवड्याला आठ दिवसाला हजार रुपये खर्च. आधीमध्ये मागले तर ते पण कापून घ्यायचे पैसे ते ना. खाडा केला तर तिकून पण शिवा द्यायचे ना. परत काय दुखलं फिकलं तर दवाखान्यात यायला पैसे मागलं तर तिकडून पण शिवा द्यायचं ना. कामावर येत पण नव्हतं तर त्याई जबरदस्तीने आणलं आम्हाला का इथं आधीमध्ये कुठं भेटलं तर तुझं हातपाय तोडून टाकीन, मोडून टाकीन, परत हिंडायचंच नाही, फिरायचंच नाही असं सांगायचं ते. एक दिवस पण घरी नाही राहायचं. रोजचे कामाला गेले तरी पण शिवा द्यायचे ते शेठ लोक.
त्यांनी काम करण्यास नकार दिला किंवा जास्त मोबदला मिळेल या आशेवर त्यांनी दुसरीकडे चाकरी धरली तर त्यांना मालक शशिकांत पाटील मारहाण करायचा, धमकवायचा. श्रमजीवी संघटनेचे नेते विवेक पंडित यांना ही गंभीर बाब समजताच तहसीलदार पोलिसांसह त्यांनी या वीटभट्टीवर धडक दिली. त्यांची व्यथा जाणून घेत या गुलामीतून त्यांची सुटका केली.
स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षांनंतरही या गरीब आदिवासी कष्टकरी मजुरांना अशा प्रकारे जनावराचं वागणूक देणाऱ्या या मालकाविरोधात आज श्रमजीवी संघटना आक्रमक झालेली आहे आणि पडघा पोलीस ठाण्यामध्ये या सगळ्या मजुरांना आणून गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. बेचाळीस लोकांची आज मुक्तता खऱ्या अर्थाने झाली आहे. बेचाळीस मजुरांची मुक्तता झाली आहे त्यांच्या कुटुंबासह. पण या अकरा कुटुंबामध्ये चोवीस हे मजूर होते जे बंद बिगार या ठिकाणी काम करत होते आणि त्यांची आज मुक्तता झालेली आहे.
पोलिसांनी मालक शशिकांत पाटला विरोधात वेठबिगारी मुक्ती कायद्यासह ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल केलाय. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा होत असतानाच मुंबई ठाण्यासारख्या विकसित शहरांना लागून असलेल्या या पाड्यातील आदिवासी अजूनही अनेक वर्ष मागे असल्याचंच दिसतंय आणि त्यांची या मागासलेपणाचा फायदा काही स्वार्थी प्रवृत्ती घेत असल्याचं यातून स्पष्ट दिसतंय.
या घटना टाळण्यासाठी सरकारनं या आदिवासींच्या दारी सुद्धा विकासाची गंगा न्यायची, त्यांच्या हाताला काम आणि डोक्यावर छप्पर देण्याची गरज आहे. भिवंडीहून मोनिश गायकवाडसह रशीद इनामदार, Pudhari news.